पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, अठरा वीस रुपये किलो, एकवीस बावीस रुपये किलो, तेवीस चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस तीस रुपये किलो. एकाच का दोन्ही? तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस एकतीस रुपये, एकतीस रुपये इके मांड एक भैयाला मांड. एकोणतीस, एकोणतीस रुपये माल भारी, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये मांड रे. चल चाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न, चोपन्न रुपये वाल, चोपन्न रुपये, चोपन्न पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये किलो वाल, पंचावन्न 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 रुपये. हा किडकाची पंचावन्न रुपये, पंचावन्न इथं बघून घ्या. छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन पंचावन्न काय लाचे, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये मांडरे वाल आकडे. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे बोलायचं तुम्हाला दोनशे साठ रुपये, दोनशे साठ वर मुडे मांडरे. लगेच जायचं तिकडं. तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, चाळीस रुपये किलो मांडरे. एक कोरडे बाबा. बर किती? हा वडू नका ना, वडू नका ना, वडू नका ना. बावन्न, छप्पन, सत्तावन्न, साठ, साठ रुपये किलो, एकसठ, एकसठ रुपये, एकसठ रुपये, एकसठ रुपये, एकसठ रुपये, एकसठ रुपये, एकसठ रुपये किलो, एकसठ रुपये किलो, एकसठ रुपये किलो फुलवार, एकसठ, बासष्ट, बासष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये, बासष्ट धरा.
साठ, साठ,
आटकार एक मांड, पोपट दरंदले दोन मांड. सव्वीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस चाळीस रुपये भावला मांडरी. पुढं बोला फुलवा रुपये किलो बघून घ्या. अठ्ठावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये बघून घ्या. तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये बोलायचं कोणाला? बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये फुलवारी एक, चौतीस रुपये, चौ चाळीस रुपये, चौतीस बोलायचं का तुम्हाला? तिकडे त्रेसष्ट झालाय. चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस, चौतीस दोन ठिकाणी होते. पस हा पस्तीस झाली इथं. पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये मांडरे. नाव सांगा तुमचं. पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस अठ्ठावीस रुपये किलो, एकोणतीस तीस रुपये किलो, तीस रुपये किलो बोलायचं का? तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये गारुळकर मांडरे.
चाळीस कर. चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस रुपये किलो, त्रेचाळीस रुपये किलो, चव्वेचाळीस रुपये किलो, चव्वेचाळीस रुपये कुत्तरवाडे एक मांडरी पुडी एक भेंडी घे. तीस बेचाळीस रुपये आकडीबाई मांडरी बेचाळीस आकडे रुपये, सात रुपये किलो, सात रुपये काळेबाई मांडरी किलो लिंबू वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये माले, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, थर्टी तीस रुपये किलो, तीस रुपये केदार मामा मांडरी तीस रुपये किलो, रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो लिंबू, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो लिंबू, वीस एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो.
नाही अजून मान तेवढे मला.
बोलायचं कोणाला? एकवीस रुपये सोनवणे बाई मांडरी मयूर लिंबू आहे कोणाचं बारीक हा ही काकडी घे.
ते सगळं फाडलं.
ला दोडके दोडका दोडका चला दोडका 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 हे अटकर हे अटकर तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न झाले, पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये. एक बोलायचं का? बोलायचं का? एकाहत्तर दोघाचे एकाहत्तर, बहात्तर, बहात्तर रुपये, बा त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये जाऊन देऊ, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये मांडरे सव्वा वीस रुपये किलो. एक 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 भाऊला मांडरे एक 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 भाऊला बारा रुपये किलो, बारा तेरा, तेरा रुपये किलो, तेरा रुपये, चौदा रुपये किलो, चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये, पंधरा रुपये सीताफळ, सीताफळ पंधरा, सोळा, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये माले, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये. भाव सांगा. एकवीस रुपये एक भाऊला आणि एक कोणला आहे अजून? एक आहे, एकच झाली. सोळा रुपये, सोळा, सत्तर रुपये, आठ रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये काळेबाई मान एक भाऊला पिशवी मान पोळी. शंभर रुपयाला कॅरेट, सव्वाशे रुपयाला कॅरेट, दीडशे रुपयाला कॅरेट, पावणे दोनशे रुपयाला कॅरेट, दोनशे रुपयाला कॅरेट, दहा रुपये, वीस रुपये, ती पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ बोलायचं का? पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे पंचे तीनशे पाच, तीनशे पाच रुपये, तीनशे एक. हा प्रत्येकाचा निलाव करतो. तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे पाच रुपये राशिंकर बाई मांडरी आहे. तीनशे रुपये रामजाने, हा हे दोनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे इकडे आहे दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, इथं चालू आहे दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये. रामजाने तुला बोलायचं का रे? दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे थांबा तुम्ही, निलाव चालू आहे. दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये. रामजाने तुला बोलायचं का? दोनशे सत्तर रुपये, दोनशे दोनशे सत्तर चालू आहे,
हा तो नेरळ होईल या भावात होईल.
चालू आहे. दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये. राशीकरबाई मांडरी वीसशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये प्रत्येकाचा निलाव राहील. दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये याचा दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये. डीके मांडरी दोनशे तीस डीके मांडला का?
अरे बार
शंभर रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद, दोन ठिकाणी एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये भाऊला टाकरे रुपये, एकशे दहा, एकशे दहा रुपये चालू आहे.
चोरी गेली काय? नव्वद रुपये करा. दीडशे दीडशे दीडशे
एकशे दहा, एकशे पन्नास, साठ, सत्तर, दोनशे, इकडे दोनशे, दोनशे मांढरे विखे दोनशे रुपये, साठ रुपये टमाटा, साठ रुपये टमाटा, सत्तर रुपये काळेबाई मांढरे दोन येते बयर सत्तर दोन मांड काळे एकच आहे, काढा त्याला तुम्ही काढा, काढा तुम्ही काढा, तुम्ही काढा राव एकच.
ऐंशी. मांडा कोण आहे ते?
सत्तर रुपये सहा कॅरेट आहे तिथं, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, शंभर का ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, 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 नव्वद रुपये गारुडकर मांडली पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर, शंभर रुपये, धरून शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, पंच्याण्णव रुपये मांढरे चल कर मोकळा.
अहो हे कोणाला? हे नव्वद रुपयाला आहे गारुळे.
एक मांड आणला गोरे, दोन मिनिटं, एक गोरे मांड, दोन राहिले.
बाबासाहेब दोन राहिले.
शंभर रुपये कॅरेट, दहा रुपये कॅरेट, वीस रुपये कॅरेट, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये टमाटा, एकशे वीस रुपये टमाटा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये टमाटा भगवान, एकशे तीस रुपये, एकशे तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ रुपये टमाटा, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, चले एकशे साठ रुपये टमाटा. हा माझी एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये मी बोलतो म्हणलं माझं धरायचं. सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये भगवान क्वालिटी. एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये टमाटे, एकशे सत्तर रुपये उरमुडे, एकशे सत्तर रुपये मान पंच्याहत्तर आहे. चल कर्म. वीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस छत्तीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस त्याचे आहेत बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस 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 रुपये मांडरे. भेंडी पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो मांडरे. भगवान राऊत वीस रुपये किलो, भगवान राऊत वीस रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये, सतरा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. आबाई चला या बाई आबाई आबाई वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. बोलायचं कोणाला? वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. दोन्ही मान केदार वीस रुपये किलो केदार. ला कैरी ला कैरी कैरी ला कैरी गेला रे कैरी कैरी अरे कामत कैरी कैरी बोला किती?
दहा रुपये किलो.
हा दहा रुपये किलो. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस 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 रुपये, पंचवीस रुपये डिके, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो कैरी, तीस रुपये कैरीवाले आहे की इथं? तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पन्नास म्हणतोय, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये मांडरी, चार रुपये किलोवर घ्या ना.
नको नको, किलो नको.
बर शंभर दोनशे अडीचशे अडीचशे रुपये, अडीचशे तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा पंधरा वीस तीनशे वीस तीस चाळीस तीनशे चाळीस झाले भाऊ दुसऱ्याचे पन्नास साठ तीनशे साठ
पंधरा. एक छाटा भेटणार नाही तर हजारला काय जाईना इथे बोलायचं. पन्नास कर बोल. पासष्ट.
सत्तर ऐंशी चारशे चारशे रुपयाला उक्ती, चारशे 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 दहा चारशे दहा चारशे दहा वीस चारशे वीस चारशे वीस रुपये शंभर रुपये दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा एकशे वीस एकशे वीस एकशे वीस उक्त आहे एकशे वीस एकशे वीस एकशे वीस काय करू मी?
चारशे बोल बोल. याला दे, याला याला. तू बोल, तुला पैसे नाही दे. मी दिले असते तुला. माने शेंगा आता नवरा
तिकडे जाऊ दे ती गाडी. एकशे वीस एकशे वीस अहो आमच्याकडे नाहीये. एकशे वीस एकशे वीस एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये मांडरी वाड एकशे वीस
अकरा.
दहा रुपये किलो भाई मग दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये किलो, सत्ते पन्नास रुपये किलो. इकडे गेले पन्नास रुपये किलो, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंच छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न. मातीची सारी शेंगाला आहे अशी. सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये. या गावरान्यात तो एक बीट सत्तावन्न.
पंचावन्न कर.
बर, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये जाऊन देऊ. पंचावन्न रुपये बाय मग, बाय मग पंचावन्न, पंचावन्न रुपये मांडरी अटकर.
अरे जाऊ दे.
किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौरे पडो नाही भोय शेंगा मला सांग ना, मी देतो ना तुला. मी चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, एक माल भारी, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न रुपये किलो, त्याच्यासारख्याने माल भारी, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न, बावन्न रुपये किलो, त्रेपन्न रुपये किलो, चोपन्न रुपये किलो, पंचावन्न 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 रुपये किलो, पंचावन्न, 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 पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न. एखादा ढोका टाकायचा कोणाला? पंचावन्न, छप्पन आलते कोणाचे रे? छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन मान आदिना दहा वाडी एक मान.
तेराशे रुपये शेकडा तुमच्या नाही दोघांचे पण नाही नाही. तेराशे रुपये. अरे अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडे बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, सव्वा चौदा, पंधराशे, सोळाशे, सोळाशे रुपये, सोळाशे, सव्वा सोळाशे, सव्वा सोळाशे, सव्वा सोळाशे, सव्वा सोळाशे शेकडा, साडे सोळा नाही तिकडं साडे सोळाशे, साडे सोळाशे, सतराशे, सतराशे, सतरा रुपयाला जोडी, सतरा रुपयाला जोडी, सतराशे रुपये, सतराशे, सतराशे दुसऱ्याचे, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये इथं आहे, सतराशे रुपये, सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, मांडिके साडे सतरा रुपये. चल किती मांडायचे?
वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, एकतीस, चाळीस, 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 चाळीस झाले भाऊ.
चाळीस करा काका. ती कॅरेट मागा मला. दिके आले म्हणलं काय आता हे?
चाळीस, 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 चाळीस. बोलायचं कोणाला? कोणाचे चाळीस चाळीस?
माझं कॅरेट
आटकरचे चाळीस, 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 चाळीस रुपये म्हणा आटकर.
कॅरेट घ्या.
बोला. वीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, तीस, तीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस, पस्तीस.
अठ्ठावीस.
बोलायचं कोणाला? पस्तीस रुपये मांडा डिक्के.
राहिले मांडायला तुला पिळ्या नाही ते बरं पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. मांडे काळे बाई एक संतोष.
देऊ शंभर रुपये, शंभर रुपये, एक रुपये, एक पाच रुपये, एकशे पाच रुपये किलो, एकशे पाच रुपये किलो, दहा रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो, गवार गवार, एकशे दहा रुपये किलो, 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 एकशे दहा रुपये प्रदीप कर्रे. रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपयाला मुगड, तीनशे कद्दू, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये बोलायचं, तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे दहा रुपये पहिलं मांडरे एक नंबरचं बानकर चांदगोडे.